नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी लागणारा नाश्ता. तर आज आपण instant dhokla आणि त्यासोबत लागणारी चटणी बनविणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता dhokla खूप छान असा फ्लफी झालेला आहे, तसेच छान जाळीसुद्धा आपल्या ढोकळ्याला पडलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे हॉटेलचा dhokla कट केलेला असतो अगदी एका रेषेमध्ये तसाच आपला ढोकळासुद्धा झालेला आहे. थोड्याशा टिप्स आणि ट्रिक्स जर आपण अप्लाय केल्या तर हॉटेलपेक्षाही चवीला चांगला आणि मात्र तेवढाच फ्लफी dhokla आपण बनवू शकतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. instant dhokla तयार करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक पातेलं आणि त्या पातेल्यामध्ये आता आपण घालून घेऊ बेसन. तर इथे कपाने मी 1.5 कप भरून बेसन घेतलेला आहे. हा 1 कप झालेला आहे आणि हा इथे मी अर्धा कप बेसन घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊ एक पाव कप भरून रवा. इथे बारीक रवा वापरायचा आणि हे सगळं आता आपल्याला एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन आणि रवा छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ लिंबाचा रस. 2 लिंबाचा रस काढून घेतला, तो यामध्ये घालून घेतला. थोडा आंबट चवीचा dhokla खायला छान लागतो आणि हा सुद्धा आपण रस यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लिंबाचा रस मिक्स झालेला आहे, चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि ते मीठसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपण घातलेलं सगळं साहित्य बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालून घेऊ. इथे पहिल्यांदा मी 1 कप भरून पाणी घेतलं, थोडं थोडं करत पाणी घालून घेऊ. सुरुवातीला अर्धा कप पाणी आपण यामध्ये घालून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त पाणी नाही घालायचं. ज्याप्रमाणे आपण भज्याचं पीठ भिजवतो ना, अगदी तसंच पीठ इथे आपल्याला भिजवायचं आहे. आणखी एक पाव कप पाणी घालून घेते. आणखी थोडं पाणी आपण यामध्ये घालून घेऊ. म्हणजे आता इथे मी पूर्ण 1 कप भरून पाणी घालून घेतलं. म्हणजे मी तुम्हाला परफेक्ट अंदाज सांगते की आपल्याला 1.5 कप बेसनाला आणि एक पाव कप रवा घातला तर त्याला किती पाणी लागतं ते आता आपण इथे बघणार आहोत. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करताना आपण इथे एकाच डायरेक्शननी मिक्स करायचं आणि यामध्ये ज्या गाठी तयार झालेल्या आहेत त्या गाठी आपल्याला इथे पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, आपलं हे बॅटर इथे मिक्स झालेलं आहे, परंतु थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे आता आपण यामध्ये फक्त पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे भरून पाणी घालून घेऊ. खूप जास्त पाणी नका घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या.
आणि आणखी जे हे राहिलेलं आहे ते पाणीसुद्धा घालून घेतलं. म्हणजे आपल्या 1.5 कप बेसनासाठी आपल्याला 1.25 कप पाणी इथे लागलेलं आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंटनी आज मी तुम्हाला ढोकळा कसा बनवायचा ते सांगणार आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ 1 चमचा भरून खायचं तेल. जे तुम्ही फोडणीसाठी तेल वापरता ते तेल यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा भरून आपण इथे घालून घेऊ हिंग आणि अगदी एक पाव चमचा आपण घालून घेऊ इथे हळद. आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे आपलं बॅटर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ, कारण आपण यामध्ये रवा घालून घेतलेला आहे. तो रवा एक 10 मिनिटांनी फुलून येईल, म्हणून 10 मिनिटं आपण हे बॅटर इथे झाकून ठेवू. बॅटर रेस्ट करायला बाजूला ठेवून देऊ आणि आपण इथे तयार करून घेऊ ढोकळ्यासोबत खायला लागणारी चटणी. तर त्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं पॉट घेतलं आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये आता आपण घालून घेऊ 2 ते 3 चमचे भरून शेंगदाणे. इथे मी भाजलेले शेंगदाणे वापरलेले आहेत. पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा भरून फुटाणे घालून घेतले. 2 ओल्या लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या घालायच्या. आता माझ्याकडे हिरव्या नव्हत्या त्यामुळे मी ह्या 2 लाल मिरच्या घालून घेतल्या. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊ अशी भरपूर सारी कोथिंबीर. इथे एक 2-3 चमचे पुदिन्याचे पानं घालून घेतले, थोडे गोडलिंबाचे पानं घालून घेतले, 2 लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ घालून घेऊ, चवीपुरती एक अर्धा चमचा भरूनच साखर घालून घेतली आणि 2 चमचे आपण यामध्ये असं दही घालून घ्यायचं. दही नसेल तर एक लिंबाचा रस घातला तरी चालेल आणि जर तुम्हाला आंबट आवडत नसेल तर 2 ते 3 चमचे भरून पाणी घालून घ्यायचं. आता याचं झाकण लावून आपण याची मिक्सरवरून चटणी वाटून घेऊ आणि इथे आपली ही चटणी छान वाटून तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि बघा आपली ही चटणी मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण ढोकळ्याचं बॅटर बघू. त्यापूर्वी ज्या ताटामध्ये आपण ढोकळा वाफवणार आहोत ते ताट घेतलं, असं खोलगट ताट घ्यायचं आणि त्यामध्ये 1 चमचा भरून आपण कच्चं तेल घालून घेतलं. आता हे कच्चं तेल इकडे सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं, असं वरपर्यंत पसरवायचं. ढोकळा आपला वरपर्यंत फुलत असतो त्यामुळे हा वरपर्यंत असं पसरवून घ्यायचं. ताट तयार झालेलं आहे आणि गॅसवरती आपण एक अशी कढई ठेवून त्यामध्ये एक गडवा भरून पाणी घालून घेतलं, म्हणजे अंदाजे पेल्याने 3 पेले भरून पाणी घालून घेतलं. गॅस सुरू करून घेतला आणि हे ताट आता आपण यावरती व्यवस्थित ठेवून दिलं. माझं ताट व्यवस्थित बसत आहे त्यामुळे मला यामध्ये प्लेट टाकायची गरज नाही आहे. ही सगळी तयारी आपल्याला ढोकळ्याचं पीठ तयार करण्यापूर्वीच करून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण ढोकळ्याचं बॅटर तयार करूया.
छान बॅटर इथे तयार झालेलं आहे. यामध्ये आता 2 चमचे भरून साखर घालून घेऊ. थोडा गोडसर चवीचा ढोकळा खायला छान लागतो आणि साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आता सर्वात शेवटी आपल्याला घालून घ्यायचं आहे इनो. कुठल्याही फ्लेवरचं इनोचं पॅकेट घातलं तरी चालतं. अगदी करायच्या वेळी इनोचं पॅकेट घालायचं म्हणजे आपला जो ढोकळा आहे ना तो छान फ्लफी बनतो. आता मी यामध्ये हे इनोचं एक पाऊच पूर्ण घालून घेते. इनो छान ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती आपण असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं म्हणजे इनो छान ॲक्टिवेट होतो. आणि आता आपण हळूहळू करत हे बॅटर व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आणि मस्त 2 ते 3 मिनटं हे बॅटर चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आणि चम्मच आपल्याला एकाच डायरेक्शननी फिरवायचं आहे. आणि बघा इथे फुलून आपलं हे बॅटर असं दुप्पट झालेलं आहे. छान फेटून घ्यायचं म्हणजे इनो छान ॲक्टिवेट होतो. बघा फुलून डबल झालेलं आहे. आता असं तयार झालेलं बॅटर आपल्याला लगेच तयार करून घेतलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. बॅटर टाकण्यापूर्वी कढईमध्ये टाकलेलं पाणी छान उकळायला लागलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता बॅटर टाकल्याबरोबरच आपल्याला बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. ढोकळा छान वाफवण्यासाठी आपण यावरती एक झाकण ठेवून घेऊ आणि त्यावरती आपण असं वजन ठेवून घ्यायचं म्हणजे जी वाफ आहे ना ती बाहेर निघणार नाही. वजनासाठी मी इथे लसूण जिरं ठेचायचा खल घेतलेला आहे. आता 10 मिनिटांनी आपण हा ढोकळा चेक करू. इथे गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आता आपण आपला ढोकळा चेक करू. बघा इथे आपला ढोकळा छान फुललेला आहे आणि तुम्ही बघू शकता बघा साईडनी आपला ढोकळा हलकासा सुटलेला आहे. तरी पण एकदा सुरीच्या साहाय्याने आपण चेक करून घेऊ. सुरी जर पूर्णपणे क्लिअर निघाली तर समजायचं आपला ढोकळा शिजलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली सुरी पूर्णपणे क्लिअर निघालेली आहे. आणखी एक ठिकाणी मी बघते सुरी अगदी क्लिअर निघालेली आहे म्हणजे आपला ढोकळा छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊ. फोडणी तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये मोठ्या चमच्यानी चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल छान तापलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालून घ्यायची. मोहरी भरपूर घालून घ्यायची. मोहरीची टेस्ट ढोकळ्यामध्ये खूप छान लागते. मोहरी छान तडतडलेली आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून जिरं घालून घेऊ आणि जिरंसुद्धा मस्त फोडणीमध्ये फुललेलं आहे. आता त्यामध्ये असे 10 ते 12 गोडलिंबाचे पानं घालून घ्यायचे आणि हिरव्या मिरच्या इथे 4 हिरव्या मिरच्या आपण घालून घेतल्या आणि थोडंसं ही फोडणी अशी हलवून घेऊ. मिरच्यांना छान डॉट पडलेले आहेत. आता त्यामध्ये आपण एक चमचा भरून पांढरे तीळ घालून घेऊ. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर नका घालू. आणि त्यामध्ये आता आपण घालून घेऊ एक अर्धा कप भरून पाणी आणि पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. पाणी उकळलेलं आहे. अशी ही गरमागरम फोडणी आता आपल्याला या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये असं अर्धा कप पाणी घातल्यामुळे ढोकळा घशात अडकत नाही आणि सॉफ्ट लागतो. असा कोरडा कोरडा न लागता छान सॉफ्ट असा ढोकळा इथे तयार होतो. आणि अशी फिरवून घ्यायची म्हणजे सगळीकडे ही फोडणी ढोकळ्याला लागेल. आणि अशा पद्धतीने बनविलेला ढोकळा छान फ्लफी बनतो. आतपर्यंत पाणी गेलं गरम पाणी की छान आणखीसुद्धा हा ढोकळा पोकळ बनतो. बघा, फोडणी सगळीकडे आता एकसारखी पसरवून झालेली आहे. आता आपण हा ढोकळा पूर्णपणे गार करून घेऊ. म्हणजे गार झालेला ढोकळा आहे ना, कापल्यानंतर दिसायला खूप छान दिसतो. म्हणजे जेव्हा आपण हा ढोकळा चाकूनी कापू ना, तर अगदी प्लेन असा जसा बाजारामध्ये मिळतो ना, अगदी तसाच ढोकळा इथे तयार होईल. तर मी एक 10 मिनिटांनी आपण हा ढोकळा कापून घेऊ. आता आपला हा ढोकळा इथे पूर्णपणे गार झालेला आहे. आता वरून आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊ. गरम गरम ढोकळ्यावरती जर आपण कोथिंबीर घातली तर तिचा रंग काळा पडतो, म्हणून मी थंड झाल्यानंतरच कोथिंबीर घालून घेते. आणि आता आपण हा ढोकळा आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये असा चाकूच्या साहाय्याने कापून घेऊ. उभ्या लाईन पाडून झाल्या की आडव्या लाईन पाडताना सर्वात अगोदर मधोमध लाईन पाडून घ्यायची, कारण मला इथे चौकोनी आकारामध्ये ढोकळा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मधोमध लाईन पाडली की सगळे ढोकळ्यांच्या ना छान आकार येतो आणि एकसारखे ढोकळे तयार होतात. आता बघा, मस्त असं आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि स्पंज तर खूप छान आलेला आहे. एकदम पोकळ असा ढोकळा इथे तयार झालेला आहे बघा. तर तुम्हाला आजची ही ढोकळा बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. तसेच अशा पद्धतीने बनविलेला ढोकळा अजिबात घशात अडकत नाही आणि कोरडासुद्धा वाटत नाही. चला तर मग तुम्ही लगेच करून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा. मग पुन्हा भेटूया अशाच मस्तशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.